नवनवीन bhaykatha आणि भूतांचे किस्से ऐकण्यासाठी Kaajwaa चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
तर <clears throat> ही गोष्ट आहे क्वीन्स युनिव्हर्सिटी बेलफास्टची, UK मधल्या. आणि युनिव्हर्सिटीमध्ये एक हॉस्टेल होतं जुनं, डॉर्म होती. तर तिथे ज्या काही घटना घडलेल्या होत्या त्याबद्दल ही गोष्ट आहे. आता ती जी डॉर्म, हां, तुम्ही ते फोटो मी तुम्हाला जे पाठवलेले आहेत तुम्ही शेअर करू शकता.
मी शेअर करू का फोटो?
तर त्यामध्ये जे एक, हां, तिन्ही म्हणजे त्यामध्ये जे एक बिल्डिंग दिसते ब्राऊन कलरची, ती युनिव्हर्सिटीची मेन बिल्डिंग आहे.
ते तीनही ना?
आणि बाकीचे जे दोन फोटो आहेत त्यामध्ये आपल्याला ते ही जी आहे ती हे आधीचे जुने हॉस्टेल्स आहेत. या ज्या सगळ्या बिल्डिंग दिसत आहेत उभ्या, ते वेगवेगळ्या डॉर्म्स आहेत मुलांना राहण्यासाठी केलेल्या. आणि जी मध्ये जी बिल्डिंग दिसते या फोटोच्या मध्ये, हा ही युनिव्हर्सिटीची बिल्डिंग आहे मेन. आणि तिसरा जो एक फोटो आहे तो ते फक्त डॉर्मचा फोटो असेल. हा, तर याला ॲलन ब्रुक हॉल असं म्हणतात या बिल्डिंगला, जे आता ती अस्तित्वात नाहीये, त्यांनी ती बिल्डिंग पाडलेली आहे. आता तिथे बाकीच्या सगळ्या बिल्डिंग त्यांनी उभा केलेल्या आहेत. पण या ज्या गोष्टी मी सांगणार आहे त्या सगळ्या इथे घडलेल्या आहेत या बिल्डिंगमध्ये.
ओके.
तर क्वीन्स युनिव्हर्सिटी ही फार जुनी युनिव्हर्सिटी आहे, जवळपास एक 175 वर्ष झाली आहेत त्या युनिव्हर्सिटीला. आणि ती जशी आपण बिल्डिंग बघितली जुनी ती, तर ते असं आहे की त्या जागे, आता जसं आपण म्हणतो ना की प्रत्येक जागेचा काही ना काहीतरी इतिहास असतो, तसं या पण जागेचा इतिहास आहे. त्याच्यामुळे आता मी त्यामध्ये जास्त जात नाही. पण हा, तिथे आधी होत्या बऱ्याच गोष्टी घडलेल्या होत्या. आणि मग तिथे त्या युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये बऱ्याच लोकांना वेगवेगळे अनुभव आले आहेत. तर एक छोटा अनुभव सुरुवातीचा सांगायचा झाला म्हणजे तिथे एक जुनी लायब्ररी आहे. आपण जी ब्राऊन बिल्डिंग बघितली ना ती, तर त्या लायब्ररी आणि दुसरी एक सायन्सची विंग आहे, तिथे जाण्यासाठी एक टनल आहे आणि त्या तुम्ही टनलमधून जातात. मग असं आधीच्या काळी कसं असायचं, हा ही जी बिल्डिंग दिसते ना त्याच्या एक पाठीमागच्या ब्लॉकमध्ये सायन्स बिल्डिंग आहे आणि लायब्ररी आहे. तर आधीच्या काळामध्ये युनिव्हर्सिटीला असे मुद्दाम युनिव्हर्सिटीमध्ये टनल वगैरे असे केले जायचे, कारण ते युद्धाच्या काळात वगैरे वापरले जायचे. त्यामुळे अशा ज्या शासकीय बिल्डिंग असायच्या त्यांना अशी सोय केली जायची त्यांच्यामध्ये.
त्याच्यामुळे ते तसे टनेल वगैरे असतात. आणि ही गोष्ट त्याला 60-70च्या दरम्यानची आहे. त्याला 3 मित्र रात्री अभ्यास करून लायब्ररीतून जात होते.
हं.
पुन्हा आपल्या डॉर्मकडे जात होते. आणि जसे त्या टनल जवळ आले, तसं आधी आपल्याला माहिती आहे ना, की अंधार असायचा, एवढं इलेक्ट्रिसिटी वगैरे नव्हती त्याच्यामुळे आणि रात्री कोणी येत जात नसतं, त्याच्यामुळे ते लाईट नव्हत्या तिथे.
हो.
थोड्याशा ज्या अशा म्हणजे झरोके बाहेर प्रकाश येण्यासाठी झरोके तयार केलेले आहेत त्या टनलमध्ये.
हं, हं.
त्याच्यातून जे काही उजेड येईल तेवढाच होता.
हं.
ते 3 जण असे त्यांनी म्हटले, की आता जाऊया. सगळ्यांना थोडी-थोडी भीती वाटत होती, कारण सगळ्यांना तिथल्या त्या गोष्टी माहिती होत्या.
हं.
काही ना काहीतरी सगळ्यांना अनुभव येत असतात. त्यामुळे ते घाबरत होते जाण्यासाठी तिघे पण.
हं.
मग ते जसे त्या त्या टनलच्या सुरुवातीला आले, मग तसं त्या तिघांनी काय ठरवलं, की एकमेकांचा हात धरायचा आणि आपण जायचं तिकडे टनलच्या.
हं, हं, हं.
मग तिघांनी एकमेकांचा हात धरला आणि निघाले ते. मग जाता-जाता मग जो मग एक व्यक्ती होता, तो पोहोचला त्या शेवटात आणि मग उजेडात आला आणि उजेडात बघतोय त्याच्या आजूबाजूला कोणीच नाहीये.
हं. हं.
त्याला जाणवत होतं, की आपला हात धरलाय आतापर्यंत कुणी.
हं.
मग तो एकदम घाबरला. तो हाक मारतो दोघांना, "अरे कुठे गेला, कुठे गेला?"
हं.
त्यांचा आवाज नाही.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर मग <chuckles> दुसऱ्या दिवशी त्याला कळालं, की ते दोघे त्याच्याबरोबर आलेच नाहीत. ते घाबरून मागेच थांबलेले आणि हा एकटाच आलेला. पण त्याला असं जाणवत होतं, की त्याचा हात कुणीतरी धरलाय.
बाप! ओह! शिट.
तर ही म्हणजे तिथून ह्या सगळ्या अशा गोष्टी म्हणजे अशा कथा सुरू झाल्या त्या कॅम्पसमध्ये घडत होत्या अशा.
हं. हं. हं.
आणि तिथे असं होतं, की आपल्याला माहिती आहे, की इथे कॉलराची साथ आलेली त्या दरम्यान 19व्या शतकाच्या सुरुवातीला त्यावेळेला.
हां, हां. हं. हं.
त्याला आपल्याला कसं आता कोविडच्या वेळेला झालेलं, की खूप लोक मृत्युमुखी पडले आणि त्यांचे अंतिम संस्कार करायला तेवढा वेळ नव्हता लोकांकडे.
हं, हं.
त्याच्यामुळे त्यांनी कॉलराच्या वेळेला पण तसंच होतं. एकतर ते साथीचा आजार होता.
हं.
लोकांमध्ये भय होतं आणि त्यामुळे ही जी जागा होती ती त्याला नदीच्या बाजूला अशी पडीक जागा होती, म्हणजे माळरान असं होतं.
हं.
तर त्यांनी काय केलं, की या सगळ्या ज्या लोकांचे अंतिम संस्कार करण्यासाठी काय केलं, की त्यांनी ती एकत्रच म्हणजे आपण मास म्हणतो, म्हणजे बऱ्याचशा बॉडी त्यांनी एकत्रच तिथे दफन केलेल्या.
हं.
आणि ते एवढ्या प्रमाणात होत्या, की तो जो सपाट जो असतो तो माळरान होता. पूर्णपणे असा तो सपाट होता.
हं.
त्याला आता तिथे असे छोटे-छोटे आपल्याला टेकड्या दिसतात झालेल्या.
हं, हं.
म्हणजे आता त्याच्यावरती गवत वगैरे आलेलं आहे, ते आलेलं आहे. पण असं बोलतात, की त्या ज्या टेकड्या आहेत त्या ॲक्चुअली त्या लोकांच्या जे हाडं आहेत आणि त्याच्यामुळे त्या तयार झालेल्या आहेत.
हं, अच्छा.
आसपासच्या.
हां.
तर या सगळ्या अशा छोट्या-छोट्या गोष्टी घडत होत्या. याला कोणी जास्त सिरियसली घेत नव्हतं.
हं.
पण 1970च्या दरम्यान ते जे आपण दुसऱ्या ज्या 2 बिल्डिंग बघितल्या आता मगाशी जी हॉस्टेलची बिल्डिंग बघितली 10 मजली ही बिल्डिंग.
हं.
तर मुलांना राहण्यासाठी हे सगळे हॉस्टेल त्यांनी उभा केले. तर ही एक 10 मजली नाव आणि प्रत्येक बिल्डिंगचं वेगवेगळं नाव होतं. तर ही जी बिल्डिंग आहे हिचं नाव ॲलन ब्रुक हॉल म्हणून होतं.
हं.
तर ही 1970 मध्ये उघडी झाली आणि तिथे मुलं राहायला आली त्या दरम्यान.
हं.
तर सुरुवातीला सगळं व्यवस्थित होतं, पण ही घटना 1980 सालची आहे.
हं.
त्याला तिथे आता ही जी गोष्ट आहे ना, ही एक BBC रेडिओवरती प्रोग्राम होतो. तिथे एकाने म्हणजे तिथे असं वेगवेगळ्या गोष्टी डिस्कस करतात. तर त्याला तिथे आता ज्यांनी सांगितला स्वतःचा अनुभव, तर त्यांचं नाव केन आहे.
हां, हां.
केन हे जे आहेत आता ते सध्या शास्त्रज्ञ आहेत आणि ते जेनेटिक्सवरती काम करतात.
हं.
त्याला तिथे ते विद्यार्थी होते आणि त्यांनी ते तिथे आपला हा अनुभव सांगितला आणि त्याच्यानंतर बरेच लोक आले समोर, की त्यांनी आपापल्या बाबतीत ज्या घटना घडलेल्या होत्या तिथे, त्या सांगायला चालू केलं.
हं. हं. हं.
तर सुरुवातीला आले आणि त्यांनी सांगितलं की 1980चा काळ होता आणि दोघं जण राहत होते. केन आणि त्यांचा मित्र जेम्स, दोघे जण त्या हॉस्टेलमध्ये राहत होते एका रूममध्ये.
हं.
तर आता युजुअली कसं असतं की प्रत्येक मजल्यावरती एक-एक किचन असतो. म्हणजे साधारणपणे 10 ते 11 रूम आहेत.
हं.
एक किचन असतो, मुलांना बसण्यासाठी हॉल वगैरे असतो आणि लिफ्ट असते.
हं. हं.
तर ही 10 मजली बिल्डिंग होती. हे 6व्या मजल्यावरती राहत होते आणि त्या रूमचा नंबर होता 611, म्हणजे 6व्या मजल्यावरची 11वी रूम.
हं.
सुरुवातीला त्यांना काही असं जास्त असं वेगळं काही जाणवत नव्हतं.
हं.
फक्त एक गोष्ट होती की जेम्स आणि केन हे ज्याला दोघे राहायला होते तिथे, तर त्यांना जाणवायचं की रूम बाकी जागेपेक्षा खूप थंड जाणवते. असं व्हायचं की त्यांना कडकडून थंडी वाजायची.
ओके.
असं बोलायला लागलं तरी वाफा यायच्या तोंडातून.
हं.
आपल्याला होतं ना की थंडीमध्ये राहताना.
बापरे! हां, हां, हां.
अशा अशा गोष्टी व्हायला लागलेल्या. त्यामुळे सुरुवातीला लक्ष त्यांनी जास्त काही दिलं नाही आणि सुरुवातीचे दिवस होते त्यांचे, नवीन राहायला आलेले. आणि कसं होतं की त्या दोघांचा बेड होता आणि मध्ये जागा होती, म्हणजे टेबल वगैरे असे होते आणि एका साईडला दोघांसाठी बुक शेल्फ आणि बाकी सगळे अभ्यास करण्याची जागा अशी होती.
हं. हं.
तर एक रात्री हे दोघे झोपलेले, केन आणि जेम्स एकमेकाच्या बाजूला.
हं.
त्याला केनला अचानक जाग आली. त्याला असं जाणवलं की काहीतरी रूममध्ये आहे.
हं.
म्हणजे आपल्याला असं होतं ना, जाणवतं की ऊर्जा काहीतरी जाणवते आणि त्याला त्याची जाणवली आणि त्याने एक अचानक तो खडबडून जागा झाला झोपेतून आणि उठून बसला.
हो. हं.
असं उठून बसला आणि समोर बघितलं तर कोपऱ्यामध्ये त्याला एक आकृती उभी दिसली.
हं. हं.
तर त्याने असं त्याचं म्हणजे जे वर्णन केलं त्याचं असं होतं की एक तर रूममध्ये खूप अंधार होता.
हां.
त्याला थंडीचे दिवस होते, अंधार होता. काही कोणती सुद्धा असा दिवा किंवा लाईट बाहेरची जळत नव्हती.
हं.
रूमचा दरवाजा बंद होता. पण त्या अंधारात सुद्धा, म्हणजे नॉर्मल तर अंधार असतोच, पण ती आकृती एवढी काळी होती की त्या अंधारात सुद्धा ती स्पष्ट उठून दिसत होती की ही आकृती आहे काळी आणि तिच्यामागे थोडासा असा प्रकाश त्यांना जाणवत होता.
हां. हां.
आणि एक गोष्ट त्यांना जाणवलं की काय होतं, जे काय होतं त्यांना ते कळत नव्हतं. पण एक होतं की त्याच्यामुळे त्यांना खूप असं नकारात्मकता जाणवत होती वातावरणामध्ये अचानक, की आपल्याला ही काहीतरी करणार आहे गोष्ट आणि ही चांगली नाहीये.
हं.
म्हणजे त्यावेळेला त्यांच्या डोक्यामध्ये काहीच नव्हतं, पण त्यांना एकच असं भासत होतं की काहीतरी करणार आहे.
हं. <clears throat> हं. हं.
आणि ती असं जाणवत होतं की ती त्यांच्याकडे येतीये. आणि जसं-जसं त्यांना जाणवायला लागलं की ती आपल्याकडे येते, त्याला त्यांचं असं जी जी त्यांनी चादर घेतलेली, ती अशी हालायला चालू झाली हळू-हळू, हळू त्यांच्या अंगावरून.
हं. हं. हं.
आणि त्यांना काही कळलं नाही त्याला.
हां.
त्याला त्यांनी अचानक त्याच्याकडे जायचा प्रयत्न केला.
हं.
म्हणजे आपण म्हणतो ना की त्याला त्याच्याकडे जाऊन हाकलण्याचा किंवा असा प्रयत्न केला आणि ते जसे उठले आणि त्याच्याकडे जायला निघाले, तेवढ्यात ते गायब झालं.
हां. हं.
आणि या सगळ्या गडबडीमध्ये त्यांनी त्यांच्या मित्राला उठवलं, "अरे जेम्स, जेम्स" म्हणून असं.
हो.
त्यांना कळत नव्हतं की नक्की काय चाललं इथे.
हं. हां.
त्यांनी त्याला उठवलं आणि त्याला सांगितलं की "अरे मला अशी-अशी गोष्ट दिसली आहे आणि मला माहिती नाही काय होतं, पण असं काहीतरी काळं होतं आणि खूप मला असं नकारात्मक शक्ती जाणवली त्याची आणि भयानक होतं ते."
हं. हं.
तर तो त्याच्याकडे एकदम आश्चर्यचकित होऊन बघितलं त्याने.
हं.
म्हटला की "मी बघितलं नाही, पण मी स्वप्न बघत होतो आणि मला स्वप्नामध्ये दिसत होतं की काहीतरी काळं आहे.
हं. हं.
त्याचा माणसासारखा चेहरा आहे त्याचा आणि तो माझ्याकडून माझ्या अंगातील पूर्ण शक्ती काढून घेतोय असं मला जाणवत होतं.
हं.
पण मी ते स्वप्नामध्ये बघत होतो."
हो. हां.
तर हा त्याचे डोळे उघडे होते आणि हा स्वप्नामध्ये पण तीच गोष्ट बघत होता.
हं.
त्याच्यामुळे एक होता तो जागा असताना बघत होता आणि तीच गोष्ट तो त्याच्या स्वप्नात बघत होता. आणि तो असं म्हणाला की असं मी दिसतंय मला असं जाणवतंय की ते पांढरा एक अचानक काहीतरी प्रकाश माझ्यातून असं निघून गेलाय आणि ती काळी शक्ती तो असं ते घेऊन जातीये.
हं.
तर हे दोघे त्याला घाबरले असं की ते उठून बसले.
हं.
त्यांना काही ठीक आहे, मग सुरुवात पहिल्यांदा असं काहीतरी जाणवलं होतं. मग त्यांनी त्याच्याकडे एवढं लक्ष दिलं नाही.
हं.
मग इकडे काय करतात मुलं, शुक्रवारचे सगळे क्लासेस संपले की शनिवारी रविवारी सुट्टीसाठी घरी जातात आपापल्या. तर त्यांचा जो त्यांच्या मजल्यावरती 6व्या मजल्यावरती होते ते, तिथले सगळे मुलं गेले त्या दिवशी घरी.
हं, हं.
म्हणजे शुक्रवारचा दिवस होता, शनिवार रविवारी सुट्टी होती, त्याच्यामुळे ते गेलेले. हा जो केन होता, त्याचा जो त्याच्यावर राहणारा मुलगा होता जेम्स, तो सुद्धा आपल्या आई-बाबांच्याकडे गेले.
हं, हं. हं.
तर रात्री हा जेवण वगैरे आणि केनला त्याचे अभ्यास करायचा होता आणि त्याला बाकीच्या काही काही गोष्टी होत्या, त्याच्यामुळे तो गेला नव्हता, तो तिथेच थांबलेला.
हं.
आणि तो जेवण रात्री करून आला आणि तो झोपला रूममध्ये.
हं.
<clears throat> जसं तो झोपला तर त्याला आवाज यायला लागले थोडे असं. त्याला आवाज आला की लिफ्टचा आवाज आला त्याला, की लिफ्ट ते, आणि जुन्या काळातल्या लिफ्ट कशा होत्या की आपल्याला आवाज यायचा त्यांचा, कारण ते पुली वगैरे ते, त्यामुळे असं तो त्याला आवाज आला की लिफ्ट चालतीये.
हो. हं. हं.
त्याला वाटलं की ठीक आहे, दुसऱ्या कुठल्यातरी मजल्यावर कोणतरी वापरत असेल विद्यार्थी, कोणतरी असेल हॉस्टेलमध्ये.
हं.
तर त्याला आवाज आला की हां, त्याला नक्की माहिती नव्हती की आपण जागा आहे, झोपलेलो आहे.
हं.
त्याला फक्त आवाज येत होता. लिफ्ट चालू झाली आणि त्याला ती लिफ्ट अशी वरती येते हे जाणवत होतं आणि बरोबर त्यांच्या ती मजल्यावरती आली, 6व्या मजल्यावरती आणि लिफ्टचं दार उघडलं आणि तिथे लिफ्ट वरती आली की तशी बेल वाजते टन करून अशी.
हं. हं. हां, हां.
तर पूर्णपणे शांतता होती. लिफ्ट चालू झाली आहे. 6व्या मजल्यावरती आली आणि ती बेल वाजली टिन आणि लिफ्टचं दार उघडलं.
हं, हं, हं. हं.
तर त्याला हे जाणवत होतं आणि त्याला कळालं की अरे, ह्या तर मजल्यावरती कोणी राहायला नाहीये सध्या, सगळे सुट्टीवर गेलेत.
हं.
माझ्याशिवाय कोणीही नाहीये. कोण येणार आहे?
हं, हं.
त्यावेळेला पण म्हटलं की ठीक आहे, कोणतरी आला असेल चुकून वगैरे काहीतरी असेल.
हं.
मग त्याच्यानंतर त्याला एक चालण्याचा आवाज आला कोणाचा तरी आणि ते असं होतं की ते हेवी बूट होते. म्हणजे जे जड आपण जे बूट घालतो ना, जर टॉक, टॉक, टॉक तसं तो आवाज हळू, हळू, हळू करत त्याच्या दारावरती आला.
हो, हो.
ज्याला तो दारावरती आला त्याला त्याने डोळे उघडले
हं.
आणि तो बूट असं चालत, चालत आणि त्याला दिसलं की ती बाहेर आता कसं आहे बाहेरच्या पॅसेजमध्ये लाईट चालू असते. त्याच्यामुळे कोणतरी दाराच्या इथे समोर आले की दिसतं आपल्याला फटीतून.
हां. हं.
तर त्याला असा आवाज आला टक, टक, टक आणि त्याला दिसलं की काहीतरी येऊन थांबलंय दारासमोर त्याच्या आणि त्याच्यानंतर ते तिथेच थांबलं आणि हा पण वाट बघतो एकदम म्हणजे प्रचंड घाबरून गेला हा व्यक्ती.
हं. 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 हां.
फक्त त्याला ते आवाजाने म्हणतो की आता काय होतंय, आता काय होतंय असं तो वाट बघत होता.
हं.
आणि एकदम शांतता होती, काही घडत नव्हतं. ते जे काही होतं त्याच्या दारासमोर होतं आणि हा दाराकडे बघतोय एकटाच असं घाबरून.
हं.
आणि दुसऱ्या क्षणाला अचानक जोरजोरात धाड ठोकण्याचा आवाज चालू झाला, असं धाड-धाड, धाड-धाड करून.
हं, हं.
आणि ते एवढं प्रचंड होतं की त्याला वाटलं की आता दरवाजा तुटून बाहेर येतोय की काय असं झालं.
टोटली आहे. हं, हं.
भयानक होतं ते असं. आणि शक्यतो माणूस ज्याला धक्का मारतो दरवाजाला, त्याला असं होतं की एका ठिकाणी कुठेतरी धक्का मारतोय असं होतं ना, की ठीक आहे हात आपल्या असं.
हां.
तर ते असं होतं की वर पण आणि खाली पण, म्हणजे दरवाजाच्या वरती पण आणि खाली सुद्धा.
हं.
एकाच वेळी तो असं दरवाजावर कोणीतरी थाप मारतंय असं होतं, धाड, धाड, धाड जोरामध्ये.
ओके.
तर त्याने काहीतरी धाडस केलं. त्याने बाजूला त्याची ती बॅट होती उचलली आणि तो दाराकडे गेला.
हं. हं.
त्याला एवढं आठवतं की त्याने ते दरवाजाचं जे हँडल होतं ते धरलं आणि म्हटलं की ठीक आहे आज धाडस करूया आपण काय.
हं.
आणि त्याने तो दार उघडलं.
हां.
जसं त्याने दार उघडलं, बाहेर बघतोय तर बाहेर कोणीही नव्हतं.
आई शप्पथ! हं.
बाहेर कोणीही नव्हतं त्याला.
<coughs>
आणि त्याची त्यानंतर पूर्णपणे त्याची टरकली.
हं.
मग त्याचा जो पुन्हा जो जेम्स मित्र आला आणि आल्यानंतर त्याने त्याला सांगितलं, की "अरे, अशा-अशा गोष्टी घडतायत."
हं.
आणि त्यांना हे कळत नव्हतं आणि मग त्याच्यानंतर असं व्हायला लागलं, की त्यांना दिवसा पण बरेच अनुभव यायला लागले, की तुम्ही आता म्हणजे कॉफीचं कप घेऊन येताय, तर तो पडलेला असेल.
हं. हं, हं. हं.
काहीतरी खायला आलं, की ते विस्कटलेलं असेल.
हं.
आणि एकदा ते असं रूममध्ये दोघे जणच बोलत बसले आणि त्यांना असं दिसलं, की काचेवरून काहीतरी असं गेल्यासारखं असं जाणवलं आणि एकदम धाड करून आवाज आला.
हं.
तर त्यांनी मागे येऊन बघितलं, की ते पुस्तकांच्या कपाटातून एक भलं मोठं पुस्तक खाली पडलेलं. मग त्यांना कळालं, की ते पुस्तक आपोआप उडून तिथे खाली पडलेलं आणि त्याची सावली त्यांना ती त्या खिडकीच्या ह्याच्यात दिसलेली, की ते असं काहीतरी जातंय.
हं. हो. ओके.
आणि ते शक्य नव्हतं असंच पुस्तक पडणं, कारण ते मधलं पुस्तक होतं असं.
बरोबर. हां, हां.
त्याच्यामुळे ते पडणं आपोआप पण शक्य नव्हतं.
हं.
त्यांनी मग ते हॉस्टेलच्या ऑफिसमध्ये गेले आणि पण असं होतं ना, की सांगणार कसं कोणाला?
हां.
एकतर हे म्हणजे सायन्स स्टुडंट होते आणि असं बोललं, की ते असं होतं ना, की वेगळ्या ह्याच्यातून बघतात, की अरे काय म्हणतात कसं चिडवतात लोकं.
बरोबर, बरोबर. हं.
मग ते ऑफिसमध्ये गेल्या आणि त्यांनी विचारलं, की आमच्या आधी इथे राहायला कोण होतं? म्हणजे प्रत्येक वर्षी बदलतात ना, नवीन वर्षी त्यांना नवीन रूम दिली जाते.
हं. हां.
तर त्यांनी त्या 2 मुलांची माहिती घेतली आणि मग ते त्या मुलांना म्हटले, की त्यांना विचारूया आपण आणि मग त्या मुलांना ते शोधायला गेले, तर ते मुलं त्याच बिल्डिंगमध्ये 2 फ्लोर सोडून खालच्या फ्लोअरवरती राहायला होते.
हं. हं. हं.
आणि त्या मुलांना त्यांनी पाहिलं, तर ते अजून त्यांच्या 2 मित्रांबरोबर बसलेले आणि मग त्यांनी त्यांना विचारायला चालू केलं, की तुम्ही जिथं आधी राहायचा त्या रूममध्ये राहतो.
हं. हं.
तुम्हाला याआधी कधी असं काही विचित्र असं काही जाणवले का त्या रूममध्ये किंवा काय?
हं, हं.
तर त्यांनी एकमेकाकडे बघितले त्या दोघांनी. तिथून ते उठून आले. ते म्हणाले, की आपण दुसरीकडे जाऊन बोलूया.
हं.
आणि त्यांनी मग त्यांना सांगितलं, की हो, आम्हाला काही-काही अनुभव आलेले आहेत आणि त्यांनी ते त्यांना सांगितलं, की आम्हाला अशी आकृती दिसतीये किंवा हे करतीये.
हां.
तर त्यांच्या बाबतीमध्ये अजून एक विचित्र घटना घडत होती.
हं.
त्यांच्या बाबतीत असं होतं, की जो एक त्यातला मुलगा होता ना, तो स्वप्नात ते बघायचा, की ती काळी आकृती येतीये, हे करतीये आणि अचानक त्याचं त्याचं ते स्वप्न तुटायचं आणि त्याचं जो पुढचं जे स्वप्न होतं ना, ते त्या दुसऱ्या व्यक्तीला दिसायचं.
हं.
त्याच्या पुढचं स्वप्न.
ओह! ओके.
म्हणजे माझं स्वप्न कंटिन्यू त्याच्या त्या व्यक्तीच्या ह्याच्यामध्ये व्हायचं.
हां, समजलं. हं.
आणि सुरुवातीला आहे ना, ते अचानक म्हणजे ती भीतीदायक स्वप्न असायची आणि म्हणजे जागे होऊन उठायचे आणि सुरुवातीला त्यांनी दुर्लक्ष केलं, की असेल मला भीती वाटत असेल, नवीन जागा आहे काय.
हां. हं, हं.
पण ज्याला त्यांनी ही गोष्ट नोटीस केली, की आपल्याला सारखं-सारखं ही गोष्ट होतेय. आधी कधी आपल्याला अशी भयानक स्वप्न येत नव्हती. अचानक काय आलं?
हं.
आणि मग ते एकमेकांना ते सांगायचे, "अरे, तुझ्या स्वप्नामध्ये काय आलं?"
हं.
तर म्हणते की "हां, आम्ही असं बघितलं की तो व्यक्ती तिथून येतोय आणि मग त्याच्यापुढे असं-असं झालं."
हं.
त्याच्यानंतर मग ते दोघे घाबरले फार आणि मग त्याच्यानंतर त्यांनी ती रूम बदलून घेतली थोड्या दिवसांनी.
हं. हं.
तर असं होतं की अशा घटना अशा घडत होत्या, पण आता काय करणार ना, असं कोणाला जास्त सांगू पण शकत नाही.
बरोबर.
त्यांनी ते कसंबसं ते वर्ष पूर्ण काढलं आणि ते त्याच बिल्डिंगमध्ये होते, पण दुसरीकडे दुसऱ्या फ्लोअरवरती राहायला गेले.
हं.
नेमकं त्या रूममध्ये ना दुसरे बाकीचे दोघे जण आले तिथे राहायला आणि यांनी काय केलं की त्यांच्यावर लक्ष ठेवायला चालू केलं आणि त्यांनी त्यांना सांगितलं नाही की काय घडतंय याच्यामध्ये, आपल्या बाबतीत काय घडतंय त्यांनी अजिबात सांगितलं नाही.
हं. हं, हं.
त्यांनी म्हटलं की ते म्हणाले की ठीक आहे, आपण वाट बघूया, बघूया यांना कसले अनुभव येतात, म्हणजे खात्री करण्यासाठी.
हं. हं. हं.
तर थोड्या दिवसांनी मग ते त्या दोघांचा स्वभाव बदलायला लागला. म्हणजे जाणवतं ना आपल्याला, दिसतो बदल स्वभावातला.
हं, हं, हं.
साहजिक आहे, ते त्यांच्यावर लक्ष ठेवून होते, त्याच्यामुळे ते त्यांना लक्षात आलं की ते दोघं जास्त वेळ रूममध्ये बसत नाहीयेत.
हं.
ते त्या हॉलमध्येच भटकतात जास्त करून किंवा मित्रांच्या रूमवरती असतात किंवा असं असतं. मग त्यांनी मग त्यांना विचारलं की तुम्हाला काय असं जाणवतंय का त्या रूममध्ये?
हां, हां.
तर ते म्हणाले की हो, आम्हाला पण बऱ्याचशा गोष्टी जाणवलेल्या आहेत.
हं.
असं होतं. मग ते तिथून शिकून बाहेर पडले आणि मग हा ज्यांनी त्यांनी हा जो अनुभव होता तो ज्याला सांगितला तिथे.
हं. हं.
त्याच्यानंतर मग बरेचसे लोक पुढे आले आणि त्यांनी आपापले अनुभव सांगितले. तर त्यातलं आधी तिथे जे शिकवणारे एक प्रोफेसर होते, ते या बिल्डिंगमध्ये वॉर्डन म्हणून पण काम करायचे.
सांगितलं. हं. हं.
तर त्यांनी पण आपले काही किस्से सांगितले की एकदा उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये ते एकटेच तिथे राहायला होते. कारण सगळ्या ती बिल्डिंग रिकामी असते उन्हाळ्यात 3-4 महिन्याची सुट्टी होती.
हं. हां.
तर इतर वेळेला कसं असतं की <clears throat> हे जे गोष्टी असतात, लिफ्ट चालू होणे किंवा आवाज होणे, ते लोकं याकडे दुर्लक्ष करतात, की हां बाबा कोणतरी असेल, मुलं असतील किंवा काय गोष्टी, पण ज्याला तुम्ही एकटा असतात त्याला त्या गोष्टी एकदम जाणवतात.
हो. हं.
तर ते एकटे तिथे राहत होते. हे मला वाटतं शेवटच्या मजल्यावरती राहत होते.
हं.
तर त्यांना रात्री झोपल्यानंतर आवाज यायचे की लिफ्ट चालू झाली आहे, कोणतरी वापरतंय, लिफ्ट बंद होतंय.
हं.
त्यांना हे माहिती होते की तिथे कोणी नाहीये. पण ते म्हणाले की ठीक आहे, चला असेल, काहीतरी झालं असेल. जे दिवे होते, विजेचे जे दिवे असतील तर ते आपोआप चालू बंद, चालू बंद व्हायचे.
हं.
टेबलवरचे लॅम्प फुटायचे. असं काही चालू नाहीत पण ते फुटायचे आणि त्या काचा सगळीकडे विखुरल्या जायच्या. अशा घटना बऱ्याच होत होत्या त्यांच्या बाबतीमध्ये.
हं.
आणि <clears throat> महत्वाची घटना त्यांच्या बाबतीत जी घडली, जी फार भयानक होती, की ती एक दिवस चालत-चालत म्हणजे जिन्यावरून येत होते ते, उतरत होते जिना आणि जसं ते 6व्या मजल्यावरती आले ना, 6व्या मजल्याच्या ह्याच्यावरती, तर तसं म्हणजे ते कसं होतं की जिना होता, मग ते हॉल असायचा आणि हॉलमधून मग पुन्हा हॉल क्रॉस करून गेले की पुन्हा दुसरा जिना खालचा मजल्याचा, असं होतं ते.
हं. हं. हं, हं.
जसं ते हॉलमध्ये आले ना, तर असं झालं की त्यांना अचानक त्यांचा तोल गेला आणि शक्यतो असं होतं की असं असायचं की ते जे खिडक्या असतात त्या बंद असतात शक्यतो करून, कारण थंडी वगैरे असते त्याच्यामुळे.
हं.
पण ती खिडकी उघडी होती, जे हॉलमधली बरीचशी मोठी खिडकी होती, प्रकाश वगैरे येण्यासाठी.
हं. हं.
आणि त्यांचा तोल गेला आणि ते सरळ त्या खिडकीच्या जवळ गेले आणि ते पडणारच होते त्या खिडकीच्या बाहेर. पण त्यांनी ते कसंबसं करून इकडे-तिकडे धरलं आणि ते वाचले.
हं. हं.
त्यांनी बघितलं की अरे आपल्याला आपण तर चालत होतो. काय धक्का वगैरे आपल्याला काय म्हणजे पाय अडकला नाही, पण तोल कशाने गेला आपला, म्हणजे कोणीतरी धक्का दिल्यासारखं झालं त्यांना.
हं.
आणि मागे वळून वगैरे बघितलं तर ते कोणी काही नव्हतं.
बरोबर. हं.
तर ते थोडे घाबरले त्यानंतर. त्याच्यानंतर मग ते थोडे सावध झाले आणि त्याच्यामुळे ते प्रोफेसर होते, त्याच्यामुळे मला नाही वाटत की ते खोटं बोलतील, की असं काय त्यांना जे अनुभव आलेले आहेत त्याच्या बाबतीमध्ये.
हां. बरोबर.
आणि अशा बऱ्याचशा घटना व्हायच्या त्यांना, की रात्री अचानक ते मायक्रोवेव्ह चालू व्हायचा आणि मग त्याची ती बेल वाजायची टन करून.
हं, हं, हं.
असं पूर्णपणे शांतता आहे भयानक. 10 मजली बिल्डिंग आहे आणि अचानक काहीतरी होतंय असं.
समजलं. <chuckles>
आणि <chuckles> आणि जो प्रत्येक मजल्यावरती इंटरकॉम होतोय फोन किचनमध्ये, म्हणजे इमर्जन्सीमध्ये काय असेल तर ते करायला.
हं. हं. हां.
ते ज्याला झोपायचे त्याला अचानक काहीतरी फोन चालू वाजायला लागायचा. खूप जोरजोरात वाजायचा आणि ज्याला ते उचलायला जायचे त्याला तो अचानक बंद व्हायचा.
बापरे! हं.
असं व्हायचं. आणि मग हे बिल्डिंगच्या बाहेर असले रात्री आणि आत येत असले तर त्यांना दिसायचं की आतल्या लाईट लागलेला आहे. पण त्या लाईटची जेवढी क्षमता आहे ना, त्याच्यापेक्षा ते जास्त तीव्रतेने ते चमकत असायचे. म्हणजे असं जे लाईट होतं तो खूप प्रखर असायचा.
हं. हां, हां.
त्यामुळे फार विचित्र गोष्टी होत होत्या. आणि मग शेवटी त्याच्यानंतर असे बऱ्याच लोकांना त्याचा अनुभव आले आणि त्याच्यानंतर 2004 मध्ये त्यांनी हे पूर्ण जे आसपासच्या ही बिल्डिंग त्यांनी पाडली आणि तिथे नवीन इमारती उभ्या केल्या त्यांनी.
हां. ओके. अच्छा. मग आता मग ही इमारत नाही, ही पूर्वीची आहे जी होती.
ही पूर्वीची आहे, ही जुनी इमारत आहे. ही त्यांनी म्हणजे या इमारतीमध्ये जास्तीत जास्त ज्या घटना घडलेल्या आहेत, त्या इथे घडलेल्या आहेत.
ओके.
आणि युनिव्हर्सिटीने ते ऑफिशियली मान्य पण केलेलं आहे, की हां, इथे ते असे लोकांना अनुभव आलेले आहेत त्याच्यामुळे. म्हणजे ही खूप चर्चेमध्ये गोष्ट आली आणि त्याच्यानंतर मग ते असं होतं ना, की किती लपवणार.
ओके, okay.
त्यांनी म्हटले, की हां, इथे लोकांना अनुभव आलेले आहेत. मग त्यांनी ते असं म्हणायला लागले, की हां, तुम्हाला जर काही अनुभव आलेले असतील तर तुम्ही पण शेअर करा सगळ्यांना असं.
<chuckles> ओके.
<chuckles> त्याच्यामुळे त्यांनी ते हे करण्याचा प्रयत्न केला.
<chuckles> मित्रांनो, आपल्या Kaajwaa YouTube चॅनलवर दर शनिवारी रात्री 11:30 वाजता भूतांचे किस्से नावाचं लाईव्ह सेशन असतं, ज्यामध्ये देशाविदेशातून अनेक लोक जॉईन होत स्वतःजवळ असलेले एकापेक्षा एक भयानक किस्से आपल्यासोबत शेअर करत असतात.
वर्णन केलंय ना, अक्षरशः अंगावर काटा आणतं.
वेळ अशीच बसून असते कोपऱ्यात.
तिथे असं आहे की ते
एकतर कोपऱ्यात बसून असते ना.
खाली आणि माझे डोळे.
आई. आता गोव्यामध्ये काय हे आहे की नारळ बेळाची खूप हे आहे.
डोरचा तिथून
हा.
माझा तमाशा बघूनच जायचो.
बाई.
पाहिलं, गेली 2 वर्षे आपले सेशन्स अगदी सातत्याने सुरू आहे. मागच्याच वर्षी आपण त्याची 100 देखील गाठली.
तुमचा कदाचित विश्वास बसणार नाही, पण आतापर्यंत जवळपास 1500च्या वर भूतांचे किस्से आपल्या या सेशन्समध्ये सादर झालेले आहेत आणि दिवसागणिक हा आकडा अजूनच वाढत चाललाय. तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर वाट कसली बघताय? भेटूया येत्या शनिवारी रात्री 11:30 वाजता फक्त Kaajwaa YouTube चॅनलवर. बाकी सर्व माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या व्हॉट्सअप चॅनलला देखील जरूर फॉलो करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.